आणि हे ना त्याचे भोग भोगायची पाळी आली सगळ्यांना, म्हणजे या तरुण पिढीला. झालं काय माहितीये का, लोकांना नुसतं पोरग पाहिजे पोरग त्या काळात चालत होतं. आता त्याच्यानंतर बंदी आणली, ही बंदी आधीच आणायला पाहिजे होती. आणि काय झालं होतं माहितीये का की 10 मुलाच्या मागं 8 मुली 7 मुली अशी संख्या झाली. आणि मग आता ते जर काढलं कॅल्क्युलेशन तर ते कुटीच्या नाही की याच्या घरात जातं कितीतरी.
हो, छोटा.
आणि ते आपले इंदोरीकर महाराज सांगत होते कीर्तनामध्ये, खरं सांगत होते, अगदी पोटतिडकीने सांगत होते. हा, त्या काळात असं करायचे, असे माजलं नाही ना की नाही नाही पोरांना हुंडा मग एवढाच पाहिजे तेवढाच पाहिजे, पण ते सांगत होते की पोरींना हुंडे द्यावे लागतील.
तेवढाच पाहिजे, हा,
आता हुंडा ही प्रथा बंद झाली, पण लोक पैसे देऊन पोरी करून आणतात.
मामा एक काम करा, लांब राहा आणि तिकडे खोलीत या आणि तिकडे नग्न करून दप्ती करा, मग तयार आहे, खांबा तयार आहे मग.
हा. हा. आहे ना?
हा.
काय म्हणतात तात्या?
सांगू नका मामीला.
ते म्हणतोय तिकडे खोली घ्या, तिकडेच बायको करा आणि मग जेव्हा पोरगी होईल ना तेव्हा लग्न करायला तयार आहे.
हा. हा. मग तेव्हा थांबन का ह्यो?
तोवर थांबायला तयार आहे.
अरे म्हातारा होशील.
हा, ह्याला कळत का ह्याचं वय काय, त्या मामाचं वय काय? हा, आणि ती मामीला जरी बी तुम्ही तिकडे लग्न करून ठेवली, ह्या मामीला कळणार नाही का?
तुझी मामी म्हणा तू बी जा मामा बरोबर तिकडच.
दोघाला हाकलून देईन घराच्या बाहेर.
मामा काय पोरगी बघत नाही काय व्हाय ना, नक्की ऐका नाही लग्न लावायला काय पाहिजे, नित्य काम करून घ्यायचे नका काम बंद करून टाकी का सांगते. हा, मामा इकडे या.
काय रे?
अहो काय पोरगी लग्न आहे का नाही काही?
पोरगी लग्न मग अजून तू काम करतोय.
काम करतो मग कवर काम करून घ्याय का?
कवर काम करतो म्हणजे तांबाटे निघल्यावर बोली येतोय लग्नाची.
हा का नाही का डिग्री बघा मग. डिग्री करा.
बघतो ना मग.
हा.
बघायचं काम चालूच आहे माय का काय एवढं काय काय ते काय बाजारातली वस्तू आहे काय लगेच डोक्यावर उचलून आणायची?
बेतर नाही म्हातार होत तर.
म्हातारा कुठं आत्ता शिकता झालाय 22 वर्षाचा.
वय चाललं निघून बाहेर.
वय चाललं तुला कसं काय कळालं वय चाललं?
मग ते काय पाच का डोकांनी पोरं चालले माझ्या वरच्यातले गेले.
30-35 वर्षाचं होस तर लग्न करतेत मग.
नाही नाही 30-25 मग कोण नाही करायचं.
नाही.
हा हा तर म्हातार होतील लवकर.
हे जावा तांबाटे तू मोठाले करशील ना योग्य सारे मार्केटला जाते आणि मग पट्टी आली का आता पैसे लागत लग्नाला, काय तसं लग्न होईन का?
हा. नाही नाही, मग बाकी काम केलेले, बाकी काम केले आणि पैसे नाही का?
बाकीच्या कामाचे हे बांबू आणले तारी ते बघ तिकडं हे इकडं सारं पटांगण बेतावलंय, पैसे गेले उडून सारे.
लवकर सांगा मग.
काय बर बर तू आहे ना लय चरचर करतोय.
लग्न?
माझ्या बहिणीला बोलून घेतो आणि याच्या बहिणीला बोलून घेतो. लय चरचर चरचर चालली याची, जरा शहाणा झालेलं दिसतंय. काय
तुम्ही गम ना पोरगी घ्यायची मग.
पोरगी ते काय माझ्या हातात आहे का?
हा, मग कोणाच्या हातात आहे? तुमच्या हातात आहे ना.
माणसाच्या हातात असतं का पोरं पोरी होऊन द्यायचं?
मग मामीला सांगा.
काय?
पोरगी द्यायला.
आता ऑपरेशन केलं, दोन पोरं झाले, आता पोरगी होईन का?
मग दुसरं करा.
ती मामी घेईन का घरात तुही मला?
हा जी.
हा.
देईन ना.
काय घेईन? काढीन दांड का दोघांना बी?
नाही गाडी मग कवर मग आता ते पोर जर राहिले.
अरे पण आता बायको केली, पोरगी केली आणि मग तो टायमापर्यंत ती होईन का मोठी?
नाही मग दुसरी बघा. तुमचं लवकर लग्न करा मग.
माझं का?
हा.
बर बर.
मग थांबायचं आहे रे मी.
हा हा, थांब मग.
हा चालेल.
लय चरचर करतोय ना. बहिणीला सांगावं लागन मा याच्या आईला, तेव्हा हे जरा धारेवर येईन बघतो याच्याकडं.
काय चाललंय तात्या, लय निवांत बसलेत.
काय ते भाषाला पोरगी बघायची, ते नुसतं येड्यावानी कर राहिलंय, त्याच्या टेन्शन मध्ये बसलोय आपलं.
हा होय.
हा.
अहो असंच झालंय, पोरांना पोरीच भेटाना. माझा भाऊ तसंच आहे, त्याला पण लय सोयरीक बघतोय पण भेटानाच.
त्याच्या
बरं मला ते ना दाताळ लागत होतं, मग नेऊ का मी?
हा जाण घेऊ, त्याच्या बहिणीला बोलावलंय, येऊ राहिले ते.
हा. हा का?
तुमच्या बघा ना कधी पाण्यात असली पोरगी तर.
अहो तुम्हाला काय म्हणते, माझ्या भावासाठी सोयरीक बघतोय, त्यालाच पोरगी भेटाना.
हा, पोरींचं अवघडच झालंय, पण जर आले आढळण्यात तर बघा.
आणि हा सांगा ना.
आणि सध्या ते असा इतका घायर आलाय ना, वावरातलंय कामं पडले पण हातच लावीना.
असं हा वय.
हा.
आता वय झालं ना त्याचं बी.
हा, झालं 24 वर्ष झाले.
हा, आणि बऱ्याच वर्षापासून तुमच्या इथं राहतो, मला तुम्ही बघायला पाहिजे होते ना.
ते लहानपणापासूनच आपल्याकडे.
मग तुम्ही बघायची ना सोयरीक एखादी.
मस्त बघायला चालू आहे, पण आता पोरी भेटत्यात कुठं?
ते झाले पोरीच भेटा
आता तो तर इतका तळतळला, मला म्हणला मग दुसरी बायको करा.
तुम्हाला.
हा.
आणि मग तुम्ही दुसरी बायको करणार, मग तुम्हाला कधी पोरी व्हायच्या, मग ते कधी मोठ्या व्हायच्या, मग ते कधी लग्न करीन.
तवर ते होईन म्हातारा.
मग ते येडच आहे, त्याला कळतच नाही काय.
मग ते काय ते थोडी बुद्धी कमी आहे त्याला.
हा तेवढं.
मग काम सांगितलं काम करतो मात्र.
हा लय काम करतो मग काय लय.
हा, फवारे बिवारे हे सारे बांबू तिनेच बांधले.
हा ना.
हा, वांगे मार्केटला घेऊन जातो.
हा. हा होय.
कामाची नाही अडचण काही.
हा ना, बघतोय आम्ही आमच्या भावाला पण, जर भेटली ना मी तुम्हाला सांगते नक्कीच.
चालन.
बघतोय आता, बघू भेटलं नशिबात असली तर भेटनच.
हा, बहिणीला बोलावलेलं आहे.
हा ना.
काय
का काय
हा काय?
गप्पा चालू?
आलंय तुमची बहीण? बरं आहे का ताई?
हो, बरं आहे, बरं आहे.
एकटंच आलं होय?
हो, एकलीच आली.
हा होय.
काय लयच गप्पा चालल्या होत्या तुमच्या.
हा मी ते दाताळ घ्यायला आलती तेव्हा ते तात्या म्हणत होते भाच्याला पोरगी बघा म्हणून.
होय.
अरे अक्के ते सोन्या काय म्हणतोय, मामा तू दुसरी बायको कर.
काय म्हणतोय? आता ह्या वयात तुला तरी पटतं का दुसरी बायको करा?
हा, आणि मग तिला पोरगी होईना आणि मला दे.
<laughs> आता काय डोकंच चालना. तुला कधी पोरगी व्हायची, कधी तुझं लग्न व्हायचं?
हा, लय डोका घाललाय त्याने माय.
मी तेच म्हणलं आता बायको आणायची, मग पोरं व्हायचे, मग ती पोरगी होती का पोरग होतं, मग ते कधी मोठं होते.
हा, तू असं कर ना बाबा, आता कुठंतरी पाहुण्या रावळ्यामध्ये बघ सांग ना.
हा ना ते काय नंदिनीला सांगितलंय मी, म्हणलं कुठं असली तुमच्या ह्याच्यात ओळखी पाळखीत पाहुण्याकडं तर बघा तेवढी.
हा,
हा नाही ना, पोरीस नाही, माझा भावाला बघतोय, पण मी त्यांना म्हणलं तात्याला जर भेटली ना तर मी नक्कीच सांगन.
हाय होय तुमच्या पाहुण्यामध्ये? हम्म. आता ते ह्याला म्हणतोय लग्न कर, कसं करायचं आता?
हा
बघा.
लग्न करायचं मला लयच गंभीर प्रश्न आहे, असा प्रश्न असा मोठा आहे ना, की आता मुली तर भेटतच नाहीत आपल्याला.
तो डोळ्याचं ऑपरेशन झालं काय? गॉगल झालंय का?
हा, झालंय ना. हा, डोळ्याचं ऑपरेशन झालंय.
नाही.
हा.
आता कसं करायचं भाऊ?
कसं करायचं आता माहित तर काय, तिने लय डोकं खाल्लंय मग, म्हणून तर तुला बोलवून घेतलंय मी.
<laughs> आता अवघडच झालंय, टेन्शनच येतंय पोरगी बघायची म्हणल्या. नेमकं करावं काय असं झालंय आता.
त्याला मग सांगितलं.
कधी आले आई?
हे काय आताच चलत आहे आणि बसले.
हा.
काय रे, तू मामाला काय म्हणतोस?
मग डिग्री पोरगी करी ना, मग पोरगी कुठे?
काय आता तुला बघायची तर मामाचं वय आहे का लग्न करायचं? हा.
मला नाही.
बरं झालंय तुझी मामी इथं नाही, नाही तर केसाला धरून धरून दोघाला घराच्या बाहेर काढलं असतं तिने. हा, असं असतंय का कुठं?
ती गेली बाजारला.
हा, मग तू दापीचं ना त्याला उलस.
मस्त दापितोय, ते लय येड्यावानी करतोय.
पण कमून एवढी घाई झाली तुला अचानक?
अरे.
पण आता वय चाललं निघून.
अरे कुठं काहीच नाही वय, माझा भाऊ तुझ्यापेक्षा मोठा आहे. वय चाललं निघून.
हा.
बरं तरी झालंय तो आता तुझ्या बायकोनं ऐकलं नाही, तर किती भानगड मोठी.
देईन त्याला घराच्या बाहेर काढून देईन आणि मला देईन काढून.
तुम्ही दोघांच्या कसे भाकरी पाण्याची सोय आहे, तुकड्या पाण्याची, तेवढं पोटाला पोटभर खात जा, काम करीत जा. बघू ना सोयरी काय अशी नुसती अशी हवेत येत नाही. हा, पाहुणे रावळ्याचे ठेपे आल्यावर सोयरी येत असते.
मग कवर काम करून घ्यायचं?
मग त्याला बायको देतो का दुसरी करून तू?
नाही, कवर काम करून घ्यायचं आता.
आता काही हा असं काही म्हणायचं जाऊ नको. ते मामा बघ तुझ्याकडे काय बघतोय.
मामा तुम्ही सांगा, कवर काम करून घ्यायचं लहानपासून.
काय? आता मग काम, आता काम करावंच लागत आहे का काम केल्याशिवाय?
मग आता काम करून घेतोय तर काय करून घेतो, पण आता तुम्ही पोरगी बघा ना.
पोरगी बघायचं काम चालू आहे, ते काय दुकानात वस्तू आहे का जायचं आणि लगेच उचलून घेऊन यायची?
मग दुसरी बघा आपण.
बघायचं काम चालू आहे, एका हे नंदिनीला सांगितलंय बघायचं.
मला सांगितलं, मी पण बघते, नको टेन्शन घेऊ तू.
आणि मी पण बघते. असं त्या मामी देखत म्हणायचं जाऊ नको, तू लग्न कर लग्न कर.
हा बघ
ती मामी दोघाला हाकलून देईन.
आता उग मामी गेली बाजारला, पोरं गेले तिकडे शाळेत, म्हणून ते ऐकलं असतं तर भलता धिंगाणा करते मग कर. हा, जर शांत राहा, पोरगे बघायचं काम चालू आहे.
हा. मामा एक काम करा.
हा.
लांब राहा.
हा.
आणि तिकडे खोलीत या आणि तिकडे नगलं करून दप्ती करा, मग तयार आहे, खांबा तयार आहे मग.
आहे ना?
हा.
काय म्हणतात तात्या?
सांगू नका मामीला.
तेव्हा म्हणतोय तिकडे खोली घ्या, तिकडेच बायको करा आणि मग जेव्हा पोरगी होईल ना तेव्हा लग्न करायला तयार आहे.
हा. हा. मग तेव्हा थांबन का ह्यो?
तोवर थांबायला तयार आहे.
अरे म्हातारा होशील.
हा, ह्याला कळतं का ह्याचं वय काय, त्या मामाचं वय काय? हा, आणि ती मामीला जरी बी तुम्ही तिकडे लग्न करून ठेवली, ह्या मामीला कळणार नाही का?
तुझी मामी म्हणा तू बी जा मामा बरोबर तिकडच.
दोघाला हाकलून देईन घराच्या बाहेर.
हे तांबाटे बिंबाटे सोडून जावं लागेल मग आपल्याला.
हा, एवढी शेती आहे, काय उपयोग आहे का त्या शेतीचा?
तिकडून तिकडून जायचं आणि इकडून तिकडून जायचं.
हा, तिकडून एक आणि इकडून एक असं असतं का कुठं? हा?
म्हणजे मामा मध्ये टांगायचा का?
एवढं बरं कळतं बाबा.
त्याचं लग्न कराय करता तो काय म्हणतोय, मामा तू लग्न कर दुसरं.
हा.
हा? म्हणजे ह्याला मामाला मुलगी होईन तेव्हा ह्यो लग्न करणार आहे, तेव्हा ह्यो म्हातारा होईन, ह्याला कळतं का काही?
मग बघा ना दुसरं कुठे असले.
अरे बघतोच ना आता, मी तुला सांगितलं ना, काय हवेत उडतात का मुली?
अरे तुझ्या आईला सांगितलंय, हे नंदिनीला सांगितलंय मी, आणि मी बघतोय, आम्ही तिघ बघतो.
बघ, एवढे माणसं लागले कामाला.
आणि असं कर,
तुझ्यासाठी बघ आता किती माणसं लागले, आम्ही तिघ जण ठीक आहे, जर तीन मुली जर पास केल्या का नाही तर त्यातली एखादी का होईना आपल्याला
नक्की. ए अक्की. नाही,
हा मग
चांगली वाटली तर करू.
तू ऐक आता, आमच्या गावचे सरपंच आहेत, त्यांचे आहे ना भरपूर मुली ओळखीचे आहेत आणि ते लग्न लय केले आहेत.
हा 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 हा
मी त्यांना निरोप देतो, ते बघते याचं काम आहे ना फिक्स होईल, ते
हा हा बघ ना.
हा.
बरोबर कुठं तरी पोरगी बघते ना याला.
हा तिच्या डोक्यातलं खुळं जाईल ना तर तुझं लग्न करून देईन तो.
हम्म.
हा
हा बघतो आता, एक काम कर, पोरगीच ते सरपंचाच्या कानावर घाला आणि हा फोन बिन कर, म्हणजे आम्ही बी ऐकू येत आहे का नाही होत आई?
न कानावर नाही, मी त्यांना फोनच करतो.
हा हा.
हॅलो, हा सरपंच साहेब घरी येता का? आपल्या मीटिंगमध्ये आहेत का? हा तेवढं उरकलं रे मग काय नाही, थोडं काम आहे तुमच्याकडं. हा हा बरं बरं, होतो येतो म्हणून.
हा ना, चला जाते, मला लय उशीर होतोय तेवढं दात मग तात्या बघू काय पोरगी तुम्हाला.
हा
मला काय आलं याला भाषाला बघायची.
आता कुठं त्या भाषाला बघा ना.
नाही चेष्टा केली ते म्हणते म्हणून.
हा.
हा हा या.
चालतंय, येऊ का ताई? हा या चहा घ्यायला घरी.
हा येते.
हा.
काय नाही आता मिटलंय का नाही?
बस इथं बस आता घडीवर.
हा ते सरपंच येतील, मिठा मिठी करतील. हा मग ते बघते ना आता पोरगी बिरगी. अरे मला काय इथंच ठेवता का? चहा पाणी आहे का नाही? का देऊ दोघांचे लग्न लावून?
चहा पाणी.
बघ आता बोलून बघ नेमकं ते सरपंच कधी उरकत.
नाही येते ना जाता सरपंच, ते फोन केला का लगेच हजर होत असते.
हा चर्चा मस्करीचं दिनच नाही बघ त्यांच्या कानावर घाल.
हा ते बघ आले. उठ रे इकडे ये तू, बस.
राम राम.
राम राम.
काय तात्या, काय बोलवलंय
काय नाही, हे भासालय माग लागलाय, लग्नच करा म्हणतोय, नाही तर कामच करीना.
का? ते काय आजचं कारण आहे काय? मी नेहमी आल्यावर बघतोय.
हा आज काय झालं, तिने ते तांबटे ना बांधायचे सोडून दिले, पडले तर पडू द्या म्हणलं, पण
हा. बर,
आता तो
लग्न.
तू कधी आली?
म्हणतोय दोघांनी लग्न करा. मी आताच तर आले, त्यांचे ते भांडणच चालू होते दोघा जणांचे. तो म्हणतो तू लग्न कर, लग्न करून तुझी बायको बाहेर ठेव, तुला मुलगी होईल.
हा सर. हा, काय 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 कोणाला म्हणतो लग्न कर?
मामाला
सोन्या म्हणतोय मामाला लग्न कर.
सोन्या म्हणतोय मामाला लग्न कर.
हा
आणि पहिली
पहिली मग आता ते काय करते ते करते दोघ जण.
आता ते दोन पोरं कॉलेजला शिकतेत, मोठाले पोरं आहेत.
हा तो म्हणतो मामा तुला मुलगी होईल मग मी तेव्हा लग्न करेन.
हा, मग पोरं लग्नाला आणि पहिली बायको लग्नाला नाही काय सोन्या?
काय नाही बा, आता कवर ना बस.
आणि मग मग लग्न कर म्हणजे परत पोरगी नाही मामाला.
हा दोन मुलंच आहेत, मुलगी होईल.
आणि मग लग्न केल्यावर मग काय डोक्यात? बर, आणि मुलगी झाल्याच्या नंतर मग ती मोठी होस तर तू म्हातारा होशील ना.
हा हम्म त्याच्या हातात काठी देऊ आपण आणि मग मामाच्या मुलीचं आणि त्याचं लग्न लावू.
हा, असं करायचं का?
हो
चांगली आयडिया आहे राव तुझ्याकडे. हा,
मामी हानते आजी ह्यांना दोघाला पण.
लय मामी बदडीन. कुठे गेली मामी?
मामी बाहेर गेली म्हणून तरी बरं आहे सरपंच.
बाजारला गेली,
हा,
हा
पोरं शाळेत गेली.
ती मामी किती कडक आहे माहिती आहे ना?
हा मग माहित आहे ना आता.
आयला टोले खायचे काय तुम्हाला मामीचे? हा, चांगला भाचा आहे बा, मामा दुसरं लग्न कर.
पहा मग आता मामा दुसरं लग्न कर आणि मग पोरगी होईल.
हा, आणि मग पोरगी दे. हा, वा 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 सोन्या, काय आयडिया आहे त्याची. हा,
हा मग डोकं कुठं लावतोय त्याचं कळतं का वय किती होईन काय होईन त्याचं आहे का डोकं?
असं ना. बर, मग आता जाऊ मी सोयरीक बघतो मामाला.
बघायची का?
बघा ना मग आता
हाय का?
अरे मामाला नको ना रे बाबा.
तुला
तुला म्हण ना, मला बघा म्हणा, मामाचं नका करू.
नाही मग मला तिकडे बघा.
आता मला सोयरीक बघायच्या आधी पोरांना बघावं लागन तो वाणीच का मला कुठं?
येते मामी आता तुला.
मग तुमचं काम आहे ना सांगा बघायला.
ते काय म्हणतोय बरोबर आहे त्याचं, ते तुमचं काम आहे ना, बरोबर आहे, त्याचं काही चूक नाही बरं का.
चालूच आहे ना.
नाही.
सोन्या म्हणतोय तेच बरोबर आहे, मुलांना आहे ना मुलीच मिळणार.
हा, वेळेवर लग्न बी झालं पाहिजे मुलांचे.
हा आणि हा ना वेळेवर लग्न झाले पाहिजे.
आणि आता मी बी कसं आहे, आता मी तिकडे राहते, ह्याच्यापाशी राहतोय तो.
काय झालं बरं का, ही हा तुटवडा का आला, ही समस्या का निर्माण झाली, तर एक काळ असा होता पोरगच पाहिजे पोरगच पाहिजे,
हा हा.
हम्म.
आणि त्या काळ तो काळ बरं का, आणि त्या काळामध्ये ती सोनोग्राफी काय करायचे काय, आणि लोकांनी काय पोरगच पाहिजे, पोरग काय पोरग, मुली किती जीव लावतात आणि काय करतात पोरं, हा आणि पोरगच पाहिजे.
मुलंच पाहिजे. किती जीव लावतात. हा. जगात मुलींची संख्याच कमी झाली.
आणि पोराला बायको झाली, लग्न झालं का यांच्या डोंगरावर लागत, आई बाप काय खाते आणि काय नाही माहीत नाही, आणि पोरगच पाहिजे वंशाला दिवा.
काय माहित. वंशाला.
पोरी किती जीव लावतात, जेवढा पोरींचा जीव आहे आईबापामध्ये तेवढा पोरांचा नाहीये, हे लक्षात घ्या.
नाही नाही.
पोरींना माया जादा आहे उलट.
मग पोरींना माया जास्त आहे, अशी परिस्थिती आहे.
हा.
आणि हे ना त्याचे भोग भोगायची पाळी आली सगळ्यांना,
सगळं.
हम्म.
म्हणजे या तरुण पिढीला. झालं काय माहिती आहे का, लोकांना नुसतं पोरगं पाहिजे पोरगं, त्या काळात चालत होतं, आता त्याच्यानंतर बंदी आणली, ही बंदी आधीच आणायला पाहिजे होती.
पोरगं. हा.
आणि काय झालं होतं माहिती आहे का की 10 मुलाच्या मागं 8 मुली 7 मुली अशी संख्या झाली.
हम्म.
आणि मग आता ते जर काढलं कॅल्क्युलेशन तर ते कुटीच्या नाही की याच्या घरात जातं कितीतरी, म्हणजे एवढ्या मुलांनी काय खैस राहायचं का,
अहो छोटं गाव
काहीच नाही.
तसंच राहायचं का, मला सांगा बरं.
प्रोसिजर लेट झाली.
कित्येक मुलं प्रत्येक गावामध्ये अशी आहेत की त्यांना पुरीच भेटत नाहीत.
पोरीच भेटत नाही.
किती मोठी समस्या निर्माण झालेली ही.
हा.
हा म्हणजे हा म्हणतो त्याच्यात काय खोटं नाही, मामा तू लग्न कर, हे बरोबर आहे, हे चुकीचं आहे तसं, पण पुरीच नाहीत ना.
अहो मामा त्याची. बरोबर आहे. पोरीच नाही.
आता थोडी थोडी संख्या वाढायला लागली, मग आता पुरी कधी मोठ्या व्हायच्या तोपर्यंत हे
कधी व्हायचं.
हम्म.
पोरं म्हातारे होतील.
बरोबर.
हा फार मोठा गंभीर प्रश्न झालेला आहे सगळीकडंच, आलं का लक्षात?
हा.
आणि ते आपले इंदोरीकर महाराज सांगत होते कीर्तनामध्ये, खरं सांगत होते, अगदी पोटतिडकीने सांगत होते.
हा
हा त्या काळात असं करायचे, असे माजलं नाही ना की नाही नाही पोरांना हुंडा मग एवढाच पाहिजे तेवढाच पाहिजे, पण ते सांगत होते की पोरींना हुंडे द्यावं लागतील.
हा, तेवढाच पाहिजे, बरोबर.
हा.
हा बरोबर.
आता हुंडा ही प्रथा बंद झाली, पण लोक पैसे देऊन पोरी करून आणतात.
बंद झालं. आणि त्यात पण ते तरी मामा कुठं टिकत आहेत?
आणि आत्ता कसं बोलली तू, त्या तरी कुठे टिकतात?
हो, टिकतच नाहीत ना.
हा
आपल्याला दाखवतात लग्न बिग्न झालेलं, त्या दुसऱ्या दिवशी सगळं घरातलं आहे तेवढा बोजा घेतात आणि पळून जातात.
पळून जातात
शेवटी मग पोलीस स्टेशन मध्ये आपले पोरं अडकत तिथं.
आणि पुन्हा बट्टाय लागतो त्याचं काय
बट्टा लागतोय.
बट्टा बी लागतो, त्या मुलाचं लग्न बी होत नाही.
मग.
शेवटी हा प्रश्न लय मोठा झालेला आहे जगात.
त्या पोरी त्या पोरी दुसऱ्या करतात पण पोरं राहिले तसेच मग.
हा.
नाही फार वाईट समस्या काय, पण काय करा कुठेतरी बघा.
हम्म.
हा
तुम्हीच आता हे कोडं सोडवा असं मला वाटतंय सरपंच.
आता माझं सरपंच म्हणजे आज मला गावच्या सगळ्याच पोरांचे सगळ्यांचंच बघायचंय ना.
हा, पण मग आता
हा? तुमच्याच नात्या गोत्यात बघा कुठेतरी, तरी पण कुठंच आढळलं ना तर नक्की करूयात आपण.
आढळलं
हा.
नाही, तुम्ही जरा हिंडते फिरते आलं लक्षात तर सांगा.
हा, नाही सांगणार 100%.
तसं ते नंदिनीला सांगितलं मी मग तुमच्या कुठं असले पाहुण्या रावळ्यात कुठं तर ठेवा लक्ष.
काय काळजी बर. तर हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे, पण सुटेल आता.
गंभीरच प्रश्न झालेला
काय मुली लहानच्या मोठे होतील, हे होतील, संख्या वाढायला लागली मुलींची, हा प्रश्न सुटेल.
सुटेल.
गावगाव मामा असे- हा, बंदी
आणि आता बंदी आली ना, म्हणजे हा, ते सोनोग्राफीवर ती बंदी आली ना.
बंदी आली. हा, ते सरकारने एकदम योग्य केलं.
हा.
भारी ते भारी झालं आता, सरकारने भारी केलं आता.
ते भारी झालेलं आहे. भारी झालं.
हे पण पूर्वीच पाहिजे होता हा कायदा.
पूर्वी पाहिजे होतं.
हा.
बरोबर आहे.
ते थोडं लेट अंमलात आलं.
कारण की आता 10 मुलं जर असले तर 10 20 मुली मारल्या जात होत्या पहिल्या.
आणि 8 मुली असल्या. सांगतो ना, आता मध्यंतरी आहे ना 100 मुलाच्या माग म्हणजे हजारच्या मागे 800 संख्या होती.
हो, बरोबर.
हजार मुलामाग 800 मुली. मला सांगा 200 मुलं, हजारामागं 200, 10,000 मागं 2000, 1 लाखामागं
हा. बरोबर आहे. 2000.
10,000,
10.
20,000, 20,000,
20,000, बरोबर.
हा.
बरोबर आहे. लाखा कोटी माग 2 लाख.
2 लाख.
हा, आणि भारताची लोकसंख्या आहे 140 कोटी, त्यातले समजा समजा निम्मे नाही, मी होतो 140 कोटीतले आता तरुण किती असतील असं आपण धरू, आणि त्यातले कितीतरी कोटीत आणि त्यातले एका कोटी मागं एवढे 2 लाख, तर किती मुलं तशीच राहतील?
बरोबर आहे.
किती मोठी समस्या आहे बारीक विचार केला तर.
ऐकून घे आता स्पष्ट काय म्हणतात काय नाही त्यांचं, जरा डोक्यामध्ये घाल, थोडाफार वेळ लागेल लग्नाला, असं मामाला पण काय म्हणून म्हणत जाऊ नको.
मामाला त्रास देऊ नको.
देऊ नको.
मी पण बघतो मुलगी बरं का, सगळे बघू बरं का. पण मला असं आहे की मला म्हणजे सरपंच म्हणजे गावचा प्रथम नागरिक, आणि त्यामुळे मला सगळ्याच मुलांच्या संदर्भात मी बघतोय कुठं भेटतात मुली काय नाही, त्याबरोबर याला पण बघेल. हं?
चालेल.
चालेल, येऊ का मग?
प्रयत्न तर चालूच आहेत.
चालेल चालेल, येतो.
हो.
बरं आता आपण असंच बसायचंय का?
नाही तर काय, ती गेली बाहेर बाजारला, चहा पाणी चहा आता तुलाच करावं लागन.
बरं, चला बाबा, मी चहा करते.
चला आता.